सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या विजय संकल्प मेळाव्यासाठी उपस्थित आदरणीय आपले सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, आदरणीय केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी, आज मुंबई आणि मुंबईच्या तमाम कार्यकर्त्यांना ज्यांनी अतिशय गेल्या काही वर्षाचा राजकीय आणि भौगोलिक इतिहास आणि त्याचबरोबर गेल्या वर्षानुवर्ष भावनिक आव्हानांनी गेली काही वर्ष मुंबईकरांना फसवण्याचं काम ज्या पद्धतीने केलं जात आहे ते चित्र गेली 10 मिनिटांमध्ये मुंबईचे नवनियुक्त अध्यक्ष अमित साटमजी यांनी आपल्यासमोर मांडलं. आदरणीय आशिष शेलारजी, आदरणीय मंगलप्रभात लोढाजी, राहुल नार्वेकरजी, सन्माननीय सर्व व्यासपीठावरील सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी आणि माझ्यासमोर बसलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता बंधू भगिनी, खरं तर तुम्हाला आम्हाला सर्वांना गेल्या वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा असणारा कार्यपद्धती आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून सातत्याने कामाचा असणारा प्रचंड अनुभव आहे. मला माहीत आहे की या सगळ्या प्रसंगी तुम्ही आणि आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून पार्टीने जेव्हा माझ्यावरती जबाबदारी दिली आहे तर तुम्हाला आम्हाला सर्वांना कोणत्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टींमध्ये येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबईची असणारी महानगरपालिका या सगळ्या विषयांमध्ये संघटनात्मक आपली असणारी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची असणारी संघटनात्मक जी शक्ती आहे, या शक्तीला तुम्हाला आम्हाला सर्वांना एकत्र करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या संपूर्ण मुंबईमध्ये असणारे 6 संघटनात्मक जिल्हे आणि त्या 6 जिल्ह्यांमध्ये असणारी 106 आपली असणारी संघटनात्मक मंडळं, या सर्व मंडळांना तुम्हाला आम्हाला सर्वांना इथे असणारे एवढे मोठे मोठे दिग्गज मंडळी आहेत की भारतीय जनता पार्टीकडे छोट्या छोटा कार्यकर्ता असेल किंवा प्रदीर्घ असा अनुभव असणारे असे असंख्य असे पदाधिकारी असतील, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की या सर्वांना तुम्हाला आम्हाला सर्वांना एकत्रपणे एकत्र राहून ही मुंबई महानगरपालिकेचा असणारा जी लढाई आहे, ही निवडणुकीची लढाई आहे, ही निवडणूक म्हणून न पाहता हिला आपल्याला आपली विचारधारा जिंकण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र येऊन एकत्रपणे प्रत्येक बूथ जो आहे हा बूथ 51% लढाई कसा जिंकेल यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं यासाठी मायक्रो लेवलवरती काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी असेल, माझ्याबरोबर असणारे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे पदाधिकारी असतील, ही सर्व मंडळी मुंबईमधील असणारे आपण सर्वजण पूर्ण ताकदीने ही लढाई लढत असताना देवेंद्रजींना पूर्ण विश्वास देणं गरजेचं आहे की भारतीय जनता पार्टीची संघटना ही संघटना पूर्ण ताकदीने देवाभाऊ तुमच्या पाठीशी आहे, अमित साटमजी तुमच्या पाठीशी आहे, हे करण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना 24/7 संघटनेसाठी वेळ देणं, संघटना आणि संघटनेतील असणारे सर्व कार्यक्रम असतील, उपक्रम असतील की जे अधिक ताकदीने करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे आशिष शेलारजी असतील, गेल्या 9 वर्ष ते असतील, त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व पदाधिकारी असतील, यांनी अतिशय संघर्षमयपणे मुंबईतील असणारी भारतीय जनता पार्टी अतिशय धगधगती ठेवली आहे. अमित साटमजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि व्यासपीठावरील सर्वजण या सर्वांच्या आणि आपल्या सर्वांच्या बरोबर ही अजून अजून क्रियाशील कशी होईल यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. पुन्हा एकदा अमितजींना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.